सगळ्यांना हाय हॅलो नमस्कार. sarika's_lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहे स्वामी सेवा कशी करावी, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आपले आयुष्य उत्तम करण्याचे साधन म्हणजे स्वामींची निष्काम सेवा आणि भक्ती. यामुळे कुठलीच कसलीच अडचण भासत नाही आणि कसली भीती देखील आपल्यात राहत नाही. आपण विविध देवांची सेवा करतो, परंतु ज्या गुरूंनी आपल्याला मार्ग दाखवला त्याच परब्रह्माची सेवा केली नाही तर आपली सेवा परिपूर्ण होत नाही. आपल्या जीवनातील संकटे, दारिद्र्य दूर करण्याचे काम फक्त आणि फक्त स्वामी महाराजच करू शकतात. स्वामी माझा ध्यास, हा स्वामी माझा घास, हा स्वामी माझा श्वास या सेवेने स्वसंरक्षण प्राप्त होते आणि अकाल मृत्यू फक्त आणि फक्त स्वामी महाराजच टाळू शकतात. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. आपल्या गुरूंची म्हणजेच स्वामी माऊलींची सेवा करण्यासाठी रोजचे फक्त आपल्याला 35 ते 40 मिनिटे लागतात. आपण सकाळी किंवा संध्याकाळी कोणत्याही वेळेला सेवा करू शकतो. खऱ्या अर्थाने दुःखमुक्त व्हायचे असेल तर प्रथम स्वामी महाराजांना मनोमन गुरु मानून त्यांचा फोटो देवघरात स्थापन करावा व देवघर शास्त्राप्रमाणे आहे का हे तपासून सुद्धा घ्यावे. पितृऋण आहे का हे समजून घ्यावे. कुलाचार कुलधर्म पालन होतंय का, कुलदेवीची उपासना होते का, या गोष्टी आपण केंद्रात देखील समजून घेऊ शकतात. नित्यसेवा करताना रोज स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय आणि 11 माळी जप हा आवश्यक आहे. तुम्हाला जर 11 माळी जप करणं शक्य नसेल तर तुम्ही एक माळ देखील करू शकता आणि तेही जर शक्य नसेल तर तुम्ही नामस्मरण देखील करू शकता. नामस्मरणामध्ये खूप अशी ताकद आहे, पण श्री स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय हे नक्की रोज वाचा. श्री स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय गुरुवारपासून चालू करायचे, म्हणजे बुधवारी ते संपते. परत गुरुवारपासून बुधवारपर्यंत असे 21 अध्याय पूर्ण होतात. 21 अध्यायांपैकी रोज आपल्याला 3 अध्याय वाचायचे असतात. 21 अध्याय का वाचायचे? कारण पहिला अध्याय आपल्याला पूर्व कुकर्म नष्ट होण्यासाठी वाचायचा असतो. दुसरा अध्याय वर्तमान काळामध्ये सद्बुद्धी व चांगले कर्म घडवण्यासाठी वाचायचा असतो आणि तिसरा अध्याय भविष्य उज्ज्वल होण्यासाठी आपल्याला वाचायचा असतो. तर भूत, भविष्य आणि वर्तमान हे तिन्ही काळ श्री स्वामीचरित्र सारामृत या अध्यायामध्ये आहे. त्यासाठी आपल्याला श्री स्वामीचरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय वाचायचे असतात.
रोज 11 माळी जप का करायचा? पहिली माळ आपल्या गुरूंसाठी असते, दुसरी माळ आईसाठी, तिसरी माळ वडिलांसाठी आणि चौथी माळ पितरांसाठी असते. या 4 माळेंविषयी तुम्हाला माहिती मिळाली. आता 5 ते 10 माळी ज्या आहेत त्या षडरिपूसाठी असतात. षडरिपू म्हणजे कोण? तर काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर. पाचवी माळ आपल्याला काम, सहावी माळ क्रोध, सातवी माळ लोभ, आठवी माळ मोह, नववी माळ मद आणि दहावी माळ मत्सर. यासाठी आपल्याला ह्या 5 ते 10 माळी करायच्या असतात. आणि त्यानंतर 11वी माळ येते, ती 11वी माळ आपल्या स्वतःसाठी असते. कारण आपली पायरी ही 11वी आहे. गुरुपासून अनुक्रमे प्रत्येक माळ त्यांच्या चरणी अर्पण करत जावी लागते. नंतर आपले काम होते, कारण षडरिपू आपल्या आध्यात्मिक मार्गामध्ये बाधा आणण्याचे काम करत असतात. कुणी सेवेमध्ये शॉर्टकट मारायला पाहतात, म्हणून काम होत नाही. म्हणजे पहिल्या पायरीवरून एकदम आपण 11वी पायरी गाठायचा प्रयत्न केला तर आपण तोंडावर पडू शकतो. म्हणून 11 माळी जप हा रोज करायचा असतो. महाराजांच्या सेवेत येणे खूप सोपे आहे, सेवेतून निघून जाणे त्याहून सोपे आहे. पण महाराजांच्या सेवेत टिकून राहणे खरे स्वामीभक्त होण्याची खूण आहे. महाराज खूप अनुभव देतात, कधीकधी आपल्याला मनासारखे देखील होत नाही. कधीकधी आपल्या मनासारखे देखील होत नाही. म्हणून आपण महाराजांवरची श्रद्धा कधी कमी होऊ देऊ नये. आपल्यासाठी चांगले असेल तेच आपल्याला महाराज देतात. आपण आहे त्या क्षणाचा विचार करतो, पण महाराज आपल्या पूर्ण जीवनाचा विचार करून आपल्यावर कृपा करतात. महाराज आपण केलेल्या सेवा व्याजासह परत करतात. म्हणून कधीकधी अशक्य ते शक्य होते, तीच महाराजांची कृपा आहे. महाराज जगाचे चालक, मालक, पालक आहे. त्यांच्या इच्छेशिवाय झाडाचे पान देखील हलत नाही. त्यामुळे आपल्या जीवनातील प्रत्येक क्षण त्यांच्या इच्छेप्रमाणे जावा हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आपल्या आयुष्याचे सोने करून घ्यायचे असेल तर महाराजांची सेवा करा, भक्ती करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. sarika's_lifestyle या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामीसमर्थ.